सतीशराव आणि त्यांची पत्नी नंदा दोघांनीही आयुष्यात पराकोटीची गरिबी अनुभवली होती. सतीशरावांनी मुंबईच्या चाळीत एका छोट्या खोलीत रात्रंदिवस काम करून स्वतःचा बांधकाम व्यवसाय उभा केला होता. त्यांचे एकच ध्येय होते, आपला मुलगा अमित याला आयुष्यात पैशाची कधीही कमतरता भासू नये. यासाठी त्यांनी अक्षरशः प्रत्येक रुपया जपला. साधी राहणी, जुनी स्कूटर आणि वर्षातून एकदाही हॉटेलमध्ये न जाणे हा त्यांचा नियम होता. शेजाऱ्यांमध्ये आणि नातलगांमध्ये त्यांची ओळख महाकंजूस अशीच होती. पण नंदाबाई नेहमी म्हणायच्या, हा कंजूसपणा आमच्या मुलाच्या भविष्यासाठीचा त्याग आहे. अमितला त्यांनी शहरातल्या सर्वात महागड्या शाळेत घातले, त्याला हवे ते गॅजेट्स दिले, जेणेकरून तो इतर मुलांपेक्षा कमी पडू नये. पण अमितला कधीच पुस्तकात रस नव्हता. महागडी फी भरूनही तो 10वी आणि 12वी कसाबसा पास झाला आणि पुढे कॉलेजमध्ये त्याला अजिबात मन लागले नाही. तो सतत नापास होऊ लागला. सतीशरावांनी त्याला लाख समजावले, व्यवसायात आणण्याचा प्रयत्न केला, पण अमितला कष्ट करायचे नव्हते. बाबा, तुमच्याकडे इतका पैसा आहे, मग मला कशाला मेहनत करायला लावत आहात, हे त्याचं उत्तर ठरलेले. अमितचे हे शैक्षणिक अपयश आणि आळशीपणा सतीशराव व नंदाबाई यांच्यासाठी अत्यंत वेदनादायक होते. पैसा भरपूर कमावला, पण मुलाला शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगण्यात ते कमी पडले याची खंत त्यांना होती. सतीशरावांनी काळानुसार गुंतवणूक केली होती. जुन्या पद्धतीचे सोन्यात किंवा शेतीत गुंतवणूक न करता त्यांनी मुंबई आणि पुण्याच्या आजूबाजूला प्रीमियम अपार्टमेंट्स, कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये शेअर्स आणि थेट अमितच्या नावावर आकर्षक फार्महाऊस खरेदी केले होते. आजच्या डिजिटल युगामध्ये त्यांचे साम्राज्य मालमत्तेच्या ॲप्स आणि गुंतवणूक पोर्टफोलिओमध्ये दिसत होते. कोट्यवधींच्या या मालमत्तेमुळे सतीशरावांना वाटायचे की आता अमितचे भविष्य सुरक्षित आहे. अमितचे जग पूर्णपणे सोशल मीडिया आणि स्टेटस सिम्बॉलभोवती फिरत होते. तो सतत नवीन महागड्या गाड्या, विदेशी सहली आणि स्वतःच्या आलिशान अपार्टमेंटचे फोटो इन्स्टाग्रामवर पोस्ट करत असे. त्याच्या या हायफाय जीवनशैलीमुळे रिया नावाच्या एका मॉडेलिंग करणाऱ्या मुलीशी त्याची ओळख झाली. रियाला अमितची संपत्ती आणि त्याचे प्रोफाईल खूप आकर्षक वाटले. नंदाबाईंना रियाचा आधुनिकपणा आणि थोडा उथळ स्वभाव पसंत नव्हता, पण अमितच्या हट्टापुढे आणि तो आता स्थिर होईल या आशेपुढे त्यांनी आणि सतीशरावांनी हार मानली. त्यांचे लग्न मोठ्या थाटात पार पडले. रिया घरात आली आणि लगेच घरातले वातावरण बदलले. कोट्यवधींच्या प्रॉपर्टीचे मालक असूनही सतीशराव आणि नंदाबाई इतके साधे कसे राहू शकतात याचा तिला राग यायचा.
रियाला नंदाबाईंनी स्वतःच्या हातचे करून घातलेले साधे जेवण आवडायचे नाही. तिला नेहमी 5 स्टार पदार्थांची चटक होती. एकदा नंदाबाईंनी अमितसाठी त्याची आवडती भाजी केली, पण रियाच्या आग्रहावरून त्याने ती भाजी खाल्ली नाही. उलट रियासमोर नंदाबाईंना उद्देशून म्हणाला, आई, तुम्ही खूपच ओल्ड फॅशनचे आहात. या सगळ्या जुनाट गोष्टी इथे चालणार नाहीत. त्याचे बोलणे ऐकून नंदाबाईंचे डोळे पाण्याने भरले. ज्या मुलाला त्यांनी जीवापाड जपले तो आज परक्यासमोर त्यांना ओल्ड फॅशन म्हणत होता. अपमानाची ही सुरुवात होती. रियाने अमितच्या मनात हे बिंबवले की तुमच्या आईवडिलांचा जुनाटपणा आणि कंजूसपणा आपल्या स्टेटसला कमी करतो. अमितने तिचा सूर पकडला आणि थेट आईवडिलांना धमकावण्यास सुरुवात केली. त्याने जाहीरपणे बोलून दाखवले, तुमचे जुन्या काळातील विचार आणि साधे राहणीमान आमच्या आजच्या आधुनिक जीवनात अडथळा आणत आहे. सतीशरावांनी त्याला धंद्यात लक्ष देण्यास सांगितले. तेव्हा तो चिडून म्हणाला, व्यवसायात लक्ष घालायला मला कशाला सांगता? तुम्ही जी प्रॉपर्टी माझ्या नावावर केली आहे तीच माझी सगळी कमाई आहे. एक दिवस अमितने थेट कायदेशीर भाषा वापरायला सुरुवात केली. त्याने सतीशरावांना विचारले की प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे की नाही. जेव्हा सतीशरावांनी होकार दिला तेव्हा त्याने निर्लज्जपणे सांगितले, ठीक आहे, मग आता या प्रॉपर्टीचा मालक मी आहे आणि इथे माझे नियम चालतील. तुम्हाला इथे राहायचे असेल तर शांतपणे रियाच्या म्हणण्यानुसार राहावे लागेल, नाहीतर तुम्ही कुठेही जाऊ शकता. हे ऐकून सतीशरावांना मोठा धक्का बसला. त्यांच्या आयुष्यभराच्या कष्टावर अमितचा अहंकार आणि कायदेशीर हक्क भारी पडला होता. ज्या संपत्तीसाठी त्यांनी कंजूसपणा केला तीच संपत्ती आज त्यांच्यावर उलटली होती. सतीशराव आणि नंदाबाई यांनी त्याच दिवशी ते आलिशान घर सोडण्याचा निर्णय घेतला. ते शहरातील एका सामान्य सोसायटीत भाड्याच्या छोट्या अपार्टमेंटमध्ये राहायला गेले. नंदाबाईंनी आपली गाठीशी असलेली बचत आणि थोडेफार पेन्शनचे पैसे काढले. मुलासाठी सर्व काही गमावल्यानंतर त्यांना कळून चुकले की पैसा कमावणे सोपे होते, पण मुलाला माणूस म्हणून घडवणे अधिक महत्त्वाचे होते. काही वर्षांनी अमित आणि रियाचे संबंधही बिघडले. रियाला अमितमध्ये आता दम वाटत नव्हता, कारण तो केवळ बापाच्या पैशावर जगत होता. त्याचे स्वतःचे कोणतेही मोठे यश नव्हते. त्यांचे भांडण होऊन ते वेगळे झाले. अमित आता आपल्या कष्ट न करता मिळालेल्या संपत्तीवर जगत होता, पण त्याला कसलेही समाधान नव्हते. इकडे सतीशराव आणि नंदाबाईंनी त्यांच्या उर्वरित पैशातून एका लहान वृद्धाश्रमाला मदत करणे सुरू केले. त्यांना इतर अनेक ज्येष्ठ नागरिक भेटले ज्यांनी आपल्या मुलांसाठी सर्वस्व गमावले होते.
या अनुभवातून त्यांना अंतिम सत्य उमगले. आम्ही पैशांचा डोंगर उभा केला, पण अमितला नात्याची आणि कष्टाची किंमत शिकवली नाही. आम्ही वारसा पैशाचा दिला, पण संस्कारांचा वारसा देण्यात अपुरे पडलो. आजच्या पिढीला पैशाची किंमत, स्टेटस आणि कायदेशीर हक्क लवकर कळतात, पण आईवडिलांच्या त्यागाची किंमत आणि नात्यांची महती कळत नाही. हीच या युगातील एक मोठी शोकांतिका आहे. सतीशराव आणि नंदा यांनी आयुष्यभर काटकसर करून मुलासाठी अमाप पैसा आणि संपत्ती जमवली, पण मुलाला चांगले संस्कार, कष्टाचे महत्त्व आणि नात्यांची किंमत देऊ शकले नाहीत. केवळ भौतिक संपत्ती वारसा म्हणून देणे पुरेसे नाही. मुलाच्या हाती संपत्ती देताना त्याला ती योग्य प्रकारे हाताळण्याची नैतिकता आणि ज्ञान देणे अधिक महत्त्वाचे असते. शिक्षण आणि पदवी न मिळाल्याने होणारा मनःस्ताप हा केवळ एका गोष्टीचा भाग आहे. खरे अपयश तेव्हा येते जेव्हा अमितसारखा मुलगा शिक्षण आणि कामापेक्षा केवळ उत्तराधिकार, इनहेरिटन्स यावर अवलंबून राहतो. आईवडिलांनी मुलासाठी पैसा कमावण्याऐवजी त्याला स्वावलंबी आणि संवेदनशील माणूस बनवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, कारण संस्कारांची संपत्ती ही भौतिक संपत्तीपेक्षा अधिक मौल्यवान आणि चिरकाळ टिकणारी असते. थोडक्यात सांगायचे तर, आपल्या मुलांसाठी संपत्ती गोळा करू नका, तर आपल्या मुलांना अशी मूल्ये द्या ज्यामुळे ते स्वतःची संपत्ती आणि आपले भविष्य योग्य प्रकारे घडवू शकतील. व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.